हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
4 वेळा मुख्यमंत्री राहिले शरद पवार यांनी एकदा तरी मराठ्यांच्या आरक्षणासाठी कधी काम केलं का? एक मला उदाहरण, एकदा शरद पवार ह्या चार वेळच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये हा ठराव विधानसभेत मांडला, मग का लोकांना आपण सांगत नाही जाऊन? त्यांच्या मांडीला मांडीला कोण बसले आता? उद्धव ठाकरे. आले मिळालं आरक्षण त्यांनी घालवलं. काँग्रेसचे नेते त्यांनी सांगावं ना काँग्रेसच्या नेत्यांनी की तुम्हाला मराठा आरक्षणाच्या बद्दल तुमची भूमिका काय आहे? ओबीसीत पाहिजे, स्वतंत्र पाहिजे, तर जरांगेची मागणी आहे ओबीसीत आरक्षण द्या म्हणून, बरोबर आहे की नाही? मग तुमच्या तालुक्याच्या पुढाऱ्यांनी नेहमीप्रमाणे आपलं मुख उघडून म्हटले, त्यांना विचारलं काय काय आरक्षणाची भूमिका आहे? <laughs> संपलं, याच्यातच भागले सगळे. झालं, आरक्षण मिळालं तुम्हाला. म्हणून आता तरी लोकांना तुम्ही सांगा की हे महायुती सरकारच लोकांच्या योजना राबवेल. कारण हे जे दळभद्री महाविकास आघाडीचे पुढारी आहेत हे आता स्वप्न पाहू राहिले, स्वतःचेच पोस्ट लावून राहिले मुख्यमंत्र्याची मित्रमंडळ.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.